तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाम काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, आलू ओळख साऱ्या घरांचे, दिन येतील फारे सुखाचे, देवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
रात्रीचे 9 वाजलेले, उपोषण सुटलेलं आहे, काय सांगाल? सकाळी या ठिकाणी उपोषणाला बसले होते आणि आज रात्रीचे 9 वाजलेले, उपोषण सुटलेलं आहे, काय सांगाल?
ज्या विषयांना घेऊन या ठिकाणी भुसावळ तहसील समोर जे निळे निशाण संघटनेच्या वतीने आंदोलन सुरू झालेलं होतं, तर त्या संदर्भात नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांनी स्वतः या ठिकाणी भेट दिली आणि जो महिलांचा जो महत्त्वाचा विषय होता की या ठिकाणी जे ट्रामा सेंटर आहे त्या ठिकाणी स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टरांची कायमस्वरूपी नेमणूक झाली पाहिजे. ते तहसीलदार साहेबांनी शब्द दिला की लवकरात लवकर त्या ठिकाणी कायमस्वरूपी डॉक्टरांची नेमणूक होईल. तसंच शहरात ठिकठिकाणी महिलांकरता प्रसाधनगृह जे उभारले पाहिजे, तर सीओ साहेबांनी लेखी आम्हाला पत्र दिलं की एक 15 दिवसात पोर्टेबल पद्धतीचे जे स्वच्छतागृह येतात ते आम्ही उभारू. त्याकरता आज आम्ही या ठिकाणी हे आंदोलन तात्पुरतं थांबवलेलं आहे.
हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची, जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
देव मोरया गातो तुझे गुणगान, वाट नदी चालाया दे तू शक्तीचं वरदान, तुझ वीण कोटी जगाल.
माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.